नमस्कार, खूप खूप स्वागत आहे आपलं सर्वांचं माझ्या Mangalam Recipesमध्ये. तर मैत्रिणींनो, Mangalam Recipesमध्ये आज आपण बनवणार आहोत हक्का नूडल्स. तर त्यासाठी बघा आपण हे हक्का नूडल्स घेतलेले आहेत. तर आता आपण हे बॉईल करून घेऊ, म्हणजे उकडून घेऊ. आधी आपण पाणी ठेवलेलं आहे गरम करण्यासाठी. तर इथे बघा पाणी छान उकडलेलं आहे आणि इथे अगदी थोडंसं तेल घालू आपण. आणि आता आपण यामध्ये हे नूडल्स घालणार आहोत. तर आता या नूडल्सला आपण उकडून घेऊ. आणि आता आपले नूडल्स उकडून झालेले आहेत. गॅस बंद करू आपण. आणि आता आपण हे गाळणीमध्ये काढून घेऊ. आणि लगेच आपण थोडंसं थंड पाणी घालू यावर. तर इथे आपण थंड पाणीसुद्धा घातलेलं आहे. अगदी छान असे आपल्याला मोकळे मोकळे नूडल्स हवे आहेत. बघा अगदी छान असे मोकळे झालेले आहेत. आणि आता हे पूर्णपणे आपण गार होऊन देऊ. तोपर्यंत आपल्याला काय पाहिजे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आपण काही भाज्या कापून घेतलेल्या आहेत. तर इथे आपण शिमला मिरची घेतलेली आहे हिरवी, अशी लंब कापून घेतलेली आहे. ही लाल मिरची घेतलेली आहे. आणि हे थोडंसं कांद्याचं, पातीचा कांदा असतो त्याचा पुढचा भाग कांदा घेतलेला आहे आपण. लसूण घेतलेला आहे भरपूर, पत्तागोबी, एक कांदा, तेल लागणार आहे आपल्याला, मीठ, सोया सॉस वगैरे लागणार आहे आपल्याला, व्हिनेगर, मिरीपूड असं सर्व आपल्याला लागणार आहे. तर आता आपण सुरुवात करूया. तर इथे आता आपण कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये थोडंसं तेल घालू. तर तेल तापलेलं आहे, लसूण घालू आपण. बारीक असा चिरून घेतलेला आहे आणि भरपूर लसूण घातलेला आहे आपण. आणि इथे कांदा घालू आता आपण, कारण पूर्ण असं लाल करायचं नाही आहे लसूणसुद्धा आपल्याला. कांदासुद्धा आपल्याला थोडासा परतून घ्यायचा आहे, म्हणजे मऊ करून घ्यायचा आहे फक्त आपल्याला, कारण लाल वगैरे करायचं नाही आहे. आता घालू शिमला मिरची, तीसुद्धा आपल्याला थोडीशी परतून घ्यायची आहे. हाय फ्लेमवरच ठेवायचं आहे आपल्याला. आता ही लाल मिरची, पातीचा कांदासुद्धा घातलेला आहे आपण. तर ही पत्तागोबी ती पण आपण असं सर्व आपण लंब आकारामध्ये कापून घेतलेले आहे, म्हणजे लांब लांब असे कापून घेतलेले आहे आपण मिरची वगैरे सर्व आपली पत्तागोबी. आणि आता इथे हे नूडल्स घालणार आहोत आपण.
सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आपल्याकडे गाजर असलं गाजर घाला, बीन्स असले बीन्स घाला, पण आपल्याकडे गाजर नसल्यामुळे मी इथे गाजराचा वापर आपल्याकडे झालेला नाही आहे यामध्ये. आणि आता आपण यामध्ये मिरीपूड घालणार आहोत. तर इथे आपण हे काळी मिरपूड घेतलेली आहे. तुम्ही व्हाईट असली तर व्हाईट मिऱ्यांची पूड घाला, म्हणजे पांढऱ्या मिऱ्यांची. आणि आता इथे विनेगर घालू आपण, अगदी 1 चमचा आहे. सोया सॉस, थोडीशी कांद्याची पात, मीठ घालू आपण. सर्व मिक्स करू व्यवस्थित. तर इथे छान आपण मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता गॅस बंद करू आपण. तर आता हे नूडल्स आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. वरून थोडीशी कांद्याची पात. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपले घरच्या घरी अगदी 10 मिनिटात होणारे व्हेज हक्का नूडल्स खाण्यासाठी तयार झालेले आहेत. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे करून बघा. आणि मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.